देशात होऊ घातलेल्या 2024 लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजताच अनेक राजकीय पक्ष व सहकारी मित्रपक्षांनी मिळून आपापल्या पद्धतीने युती व समर्थन जाहीर केले. महाविकास आघाडीसोबत अधिकृतपणे भारतीय शेतकरी कामगार पक्षाची युती असल्याने त्यांचे समर्थन मावळ लोकसभा उमेदवार म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील यांना अधिकृतपणे जाहीर करण्यात आले होते. निवडणूक चिन्ह मशाल याचा प्रचार मावळ लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या सर्व मित्रपक्षाकडून जोरदारपणे केला जात असताना शेतकरी कामगार पक्षाच्या पनवेल जिल्हा मुख्य कार्यालयाजवळ एका हॉटेल सभागृहात शहानिशा न करता, अधिकृत परवानगी न घेता पनवेल येथे ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाच्या माध्यमातून घेतल्या गेलेल्या पत्रकार परिषदेत शेतकरी कामगार पक्षाचे चिन्ह असलेले स्कार्फ गळ्यात घालून चंद्रशेखर पाटील यांनी जाहीर समर्थन दाखवल्याने व बॅनरवर कामगार पक्षाचा नाम उल्लेख असल्याने त्याबाबत तीव्र संताप व्यक्त करत रायगड शेकाप कायदेशीर कारवाई करण्यासाठी सज्ज असल्याचे समजते. 8 एप्रिल 2024 रोजी भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांनी ॲडव्होकेट राजेंद्र कोरडे, कार्यालयीन सरचिटणीस यांच्या स्वाक्षरीचे पत्र प्रसिद्ध करून पक्षविरोधी काम करत असल्याचे कृतीवरून गंभीर दखल घेत चंद्रशेखर पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करण्याचा निर्णय घेतला असताना सुद्धा 23 एप्रिल रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत चंद्रशेखर पाटील यांनी स्वयंघोषित ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाच्या उमेदवाराला गळ्यात स्कार्फ घालत शेतकरी कामगार पक्षाचे जाहीर समर्थन केल्याने रायगड शेकाप कार्यालयाकडून चंद्रशेखर पाटील यांच्यावर कारवाईसाठी शेकाप जिल्हा चिटणीस रायगड भूषण माजी नगरसेवक गणेश कडू यांची पक्षश्रेष्ठींची चर्चा करून लवकरच पोलीस तक्रार व अन्य कारवाई करण्याचे वृत्त समजते.
इलेक्शनचं बिगुल वाजलं, खासदारकीच्या इलेक्शनचं बिगुल वाजलं, त्याचवेळी आमचे जिल्हा सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश आमदार जयंतभाई पाटील यांच्या माध्यमातून आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, शेतकरी कामगार पक्षाच्या महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांना एक सूचना देण्यात आली की आपण यावेळी इंडिया आघाडीसोबत आहोत. त्यामुळे इंडिया आघाडीचे उमेदवार जिथे जिथे उभे असतील तिथे तिथे शेतकरी कामगार पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांनी त्यांचं काम निष्ठेने करायचं, अशा प्रकारची भूमिका शेतकरी कामगार पक्षाची आहे. असं असताना आपण जे आज नाव घेतलं, म्हणजे आमच्यासाठी हे नाव तसं म्हटलं तर पक्षाच्या पटलावर पण नवीनच आहे असंच म्हणावं लागेल, कारण बाकी इतर जिल्ह्यामधल्या बरेचसे जे कार्यकर्ते आहेत ते आमच्या नावानिशी चांगले परिचयाचे आहेत. परंतु हे कोल्हापूरस्थित चंद्रशेखर पाटील, आपण जे नाव आत्ता सांगितलं, यांना ऑलरेडी शेतकरी कामगार पक्षाच्या ते जे त्यांचं पद होतं त्या पदावर ना 3-4 महिन्यापूर्वीच बडतर्फ केलेलं आहे. आणि आता अशा प्रकारची ते जर भूमिका घेत आहेत तर मला वाटतं की आमचे जे सचिव आहेत राजू कोरडे कार्यालयीन सचिव, त्यांनी यांच्यावरती कारवाई करत असताना त्यांना त्यांची पक्षातनं देखील हकालपट्टी केलेली आहे. त्यामुळे पक्षविरोधी काम कोण करत असेल तर इतर ठिकाणी जसं इतर पक्षात देखील जसं त्यांची पक्षातून हकालपट्टी केली जाते, अगदी त्याच धर्तीवरती चंद्रशेखर पाटलांची देखील पक्षातनं हकालपट्टी करण्यात आलेली आहे. अशा प्रकारचं पत्र त्यांना ऑलरेडी फॉरवर्ड झालेलं आहे. <clears throat> त्यांना अशा प्रकारे कोणी पाठिंबा द्यायला येत असेल तर त्यांना काही ती पर्वणीच आहे. त्यामुळे त्यांनी तशा प्रकारची कोणतीही शहनिशा न करता हा तो पाठिंबा घेतला आहे. पण मुळात यांनी आमच्या पक्षाचं चिन्ह वापरलं आहे, यांनी आमच्या पक्षाचा स्कार्फ गळ्यात घातलेला आहे. त्यामुळे नक्कीच आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, आमची पनवेलची टीम बसून, कारण ही पत्रकार परिषद मुळात त्यांनी पनवेलमध्ये येऊन घेतलेली आहे. त्यामुळे याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यासाठी पुढे काय करता येईल याची सविस्तर चर्चा आमदार बाळाराम पाटील असतील, जय म्हात्रे साहेब असतील, काशीनाथ पाटील साहेब असतील, मी स्वतः असेल, आमच्या माध्यमातून या इथे ठरवून जयंतभाईंचा सल्ला घेऊन नंतर त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई किंवा पोलीस कंप्लेंट जे काही करायच्या आहेत, त्या पुढच्या सगळ्या कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.